Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Wonderful. Wonderfulचा मराठीत अर्थ अद्भुत, विस्मयकारक, आश्चर्यजनक, मस्त, झकास, भन्नाट किंवा खूप छान होत आहे. Wonderfulला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We had a wonderful time in Goa. दुसरा वाक्य आहे, He told me a wonderful story. तिसरा वाक्य आहे, A Merry Christmas and a wonderful New Year. चौथा वाक्य आहे, It was a wonderful performance by him in the cricket match. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.